उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली.
संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध कार्यक्रम घेऊन साजरी करण्यात आली. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन शाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी गवळी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ शिक्षक नानासाहेब लोखंडे, महादेव करे, तानाजी तानगावडे, विद्या लामतुरे, अशोक देशमुख, विनोद कोळेकर, अमोल गुरव, बसवराज तुळजापुरे, संदीप चव्हाण आणि विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याविषयी मुलींनी भाषण केलं. तसंच इयत्ता सहावीमधील मुलांनी मला बाजाराला जायचं नाही ही नाटिका सादर केली. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील गीत आणि ओवी सादर करण्यात आली.
कापडाला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थ तेथे सांगते वसुंधरा, अर्थ तेथे सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा.
इयत्ता दुसरीमधील गौरी पवार आणि इयत्ता सातवीमधील तनुजा थोरात यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून सर्वांची मनं जिंकली. तसंच यावेळी रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्या लामतुरे यांनी तर आभार नानासाहेब लोखंडे यांनी मानले.